हा दाखव. Hi guys, hi guys, creamy creamy cold coffee पेत आहे. न्यायची द्यायची द्यायची. धर. तर हाय गाईज, आता मी कोल्ड कॉफी केलेली आहे आणि थंडीचा दिवस आहे गाईज, पण मी एवढी क्रीमी कोल्ड कॉफी बनवली ना आणि मला ना आणि मला गाईज एवढी ह्या कोल्ड कॉफीची लत लागली ना, आमच्या पूर्ण घरालाच लागलेले आणि आमची गुगी पण पिते बघा गाईज आणि मी पण पिते. अमेझिंग झालेले आहे गाईज, एकदम बाहेरच्या सारखी कोल्ड कॉफी झालेली आहे. आणि मी डेली करत असते. आता एक दहा पंधरा दिवस झालं मी केली नाहीये आणि म्हटलं सागर आलेत आता ऑफिसवरून, त्यांना काय जरा थंड द्यावं म्हणलं पिण्यासाठी. इकडे माझा स्वयंपाक पण चाललेला आहे, मी तिकडं डाळ शिजत घातलेली आहे गाईज आणि भात पण लावलेला आहे कुकर. फक्त मला भाकरी करायची आहेत आणि नंतर मी भाजीला फोडणी देणार आणि तोपर्यंत म्हटलं हे कोल्ड कॉफी करावी. तर गुगी हाय बोल, हाय. हाय फ्रेंड्स, कोल्ड कॉफी एवढी थंड आहे ना गाईज की माझ्या इथली डोक्याची शिर आहे ना एवढी दुखायला लागली ना, एवढं थंड पिऊन ना एकदम असं मला लय मला जबर पेन झालं गाईज इथे, एवढं थंडी आहे कॉफी बघा. तर गाईज हे बघा, मी ह्याच्यामध्ये भात शिजू घातलेला होता आणि ह्यात भात शिजवलेला आहे मी आणि त्याच्या खालती डाळ आहे गाईज एक.
पराभव नव्हे तर बाळासाहेब थोरातांचं काही लोकांच्या फायद्याचं राजकारण आणि मग या सगळ्यांचा परिपाक हा आहे. आता काही अदृश्य शक्ती लोक सुद्धा चिंता करतायत.
हे बघा, ह्याच्यामध्ये डाळ, टोमॅटो, कांदा, मिरची आणि मेथीची भाजी टाकलेली होती.
महाराष्ट्र राज्य सरकारने निवडणुकांचा मार्ग निवडणुकांचा.
मी मेथीचं वरण करणार आहे आज. थोडा भात पण आलाय गाईज व ह्याच्यामधून.
सर्वोच्च न्यायालयाची निवडणूक आयोगाला नोटीस, प्रत्येक मतदान केंद्रावर मतदाराची कमाल संख्या वाढवून रद्द करण्याच्या निर्णयासंबंधी नोटीस.
हो माय गॉड, भातच लय पडला खाली गाईज. हाय गाईज, मी गुगीसाठी ना थोडीशी काढून घेते आणि नंतर ह्याच्यामध्ये थोडस तिखट टाकते.
तर मी हे गुगीसाठी काढलेलं आहे हे मिठाचं, आणि ह्याच्यामध्ये थोडंसं आता तिखट टाकते ते आमच्यासाठी. खूप यम्मी लागतं गाईज हे मेथीचं वरण, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. मी ह्याची नंतर एखादी रेसिपी ह्याची शूट करून तुम्हाला टाकेन. मी काय आता टाकलेलं नाही रेसिपी, तुम्हाला फक्त दाखवलेलं आहे. अप्रतिम लागतं हे मेथीचं वरण. हे मी माझ्या फ्रेंडकडून शिकलेले आहे बोरिवलीत असताना. हे फ्रेंड्स, ह्याला उकळी आलेले आहे आणि आता हे रेडी झालेलं आहे. आणि गाईज मी आता असं डिसाईड केलेलं आहे की मी आता भाकरी नाही करत, कारण की सागर बोलले मी भाताबरोबर खातो आणि गाईज हे भाताबरोबर तर अप्रतिम लागतं. आणि मग आता मी त्यांना भात आणि हे मेथीचं वरण देणार आहे. चला मग मी माझं प्लेट सर्व करते. तर हे बघा गाईज, मी सागरची प्लेट रेडी केलेली आहे. आणि गाईज हे ना सेम दालचा कधी खाल्लाय का तुम्ही, सेम तसं लागतं गाईज. तर आता मी त्यांना देते. हे बघा आमची गुगी इथे खाते. Enjoy your day. Bye Gugu, bye sweetie, bye bye, bye Gugi. तर हाय गाईज, आमची गुगी आता बाहेर तिच्या पप्पाला घेऊन चाललेली आहे फिरण्यासाठी. तर तिचा मगापासून साडेआठ वाजल्यापासून तिचा कालवा चालला होता, मला चल म्हणत होती, माझ्याबरोबर भांडणं करत होती, रडत होती चल म्हणून. आणि ॲक्च्युली ती माझ्यासंग बोलत पण नव्हती गाईज, मला सारखी मारायची. आणि तिचा पप्पा आला ना तर तिनं ना लगेच पप्पाच्या संग बोलायला लागली, माझ्या संग बोलत पण नाही. आणि तिच्या पप्पानी सागरने येताना कॅडबरी आणली होती आणि मग मी तिला फोडून दिली बरं का, तर तिनं नाही घेतली, माझ्याकडून फोडून घेतली, फोडून दिलेली तिनं नाही घेतली, पण मी फोडून देऊन सागरच्या हातात दिली आणि मग सागरनं मग तिला दिली, तर तिनं ती घेतली सागरनं दिलेली, पण माझ्याकडून घेतली नाही. का तर मला ती बाहेर चल म्हणत होती, पण मी गेली नाही बाहेर तिच्याबरोबर, म्हणून ती माझ्याबरोबर रागवलेली होती आणि मला हात मारत पण होती गाईज, माहिती का ती. तर अशी आमची गुगी एवढी करामती आहे गाईज, काय सांगायचं आहे तुम्हाला. आता तिच्या पप्पाला घेऊन गेलेले बाहेर आणि एवढी ती एक्साइटमेंट मध्ये होती गाईज की तिला असं कधी ना आणि कधी कधी नाही आणि कधी असं होतं बाहेर जायचं म्हटल्यावर तिनं तिच्या पप्पाला बाहेर घेऊन गेली. तिला बाहेर जायचं म्हणलं ना वेळ आहे गाईज, तिला बाहेर म्हटलं गेलंय काही सांगूच नका.
Hi guys, welcome back to our new vlog. तर तुम्ही कसे आहात? तर माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव आहे अमृता लेझी. तर गाईज, मी इथे थोडंसं रिलॅक्स करण्यासाठी ना थोडासा मी पिक्चर बघत बसले. खूप दिवस झाले मी पिक्चरच पाहत नाही. म्हटलं आज वेळ आहे तर पिक्चर बघावा. आणि मी बॅड न्यूज पिक्चर बघत होते गाईज. तुम्हाला बघितलं घेतलं तुम्हाला समजलंच असेल ही पिक्चर बघून. आणि गाईज खूप दिवसापूर्वी मी पिक्चर पाहिलेला होता आणि किती दिवस झालं मी पिक्चरच पाहत नाही. सारखं मोबाईल कडे ब्लॉग वगैरे शूट करत असते. आजकाल मी पिक्चरकडे दुर्लक्षच केलेलं आहे, त्याच्यासाठी मी एंटरटेनमेंटसाठी मी पिक्चर पाहत बसलेले होते.
घुगी नीट ठेव ती टेलिफोन. हा ठेव, तसं नाही पडतोय बघा तर तिथून ते. काय करते तू?
तर हाय गाईज, तुम्हाला सांगायचंच विसरलेलं आहे की मी टेलिफोनचं स्टँड लावल्यापासून ना तर आमची गुगी ना त्यासारखी टेलिफोनला जाते आणि तिथे बटन दाबत बसते. त्या टेलिफोनला चैनच पडून देत नाही. नंतर सारखी त्याच्या मागं लागलेली असते. नंतर गुगीची माझी मस्ती झाल्यानंतर सागरनी ऑफिसवरून येताना कोथिंबीर आणली होती, ते नीट क नीट करून ठेवली, कारण ऑफिसला जाताना सकाळी भाजीला वगैरे लागत असते. आणि मग नंतर माझी कोथिंबीर नीट करून झाली. आणि गाईज भांडी लावायचा खूप कंटाळा येतो, पण काय करावं, भांडी तर लावावं लागतातच. फटाफट भांडी घासून घेतली गाईज आणि थोडीच होती, जास्त काही भांडी नव्हते. आणि गाईज मला ना तुम्हाला एक सांगू का, मला ना ते भांडी घासायचं सिंक असतं ना ते अगदी स्वच्छ लागतं. थोडी जरी घाण असली ना ते मला अजिबात आवडत नाही. मी रोज त्याला घा एवढं घास घास घासते ना. मग किचन ओटा पण साफ करून घेतला. तर मग तुम्ही पाहत असेल की एवढा काही घाण नव्हता, तो एकदम स्वच्छच होता, कारण की मी जेवण झाल्यानंतर त्याला थोडासा पुसून घेतला होता. नंतर मग माझा किचन ओटा पण पुसून झाला. नंतर किचन ओटा साफ करून झाला आणि गाईज नंतर किचन पण मी पुसून घेतलं, क्लीन करून घेतलं आणि बेसिन पण क्लीन करून घेतलं. तुम्ही पाहत असेल माझं सगळं काम झालं. आणि गाईज रात्रीच्या दीड वाजल्या होत्या आणि आमची गुगी अजून झोपली नव्हती. तुम्ही बघा तर बघितलं का गाईज, ती अजून झोपलेली नाही आणि रात्रीच्या दीड वाजल्या आहेत गाईज. आणि ती एवढ्या लवकर झोपतच नाही, खूप मस्ती करून झोपते, खूप कंटाळा येतो. तर गाईज अशी आहे आमची गुगी, अजून झोपलीच नव्हती दीड वाजल्या तरी, आणि तीन साडेतीन वाजेपर्यंत ती झोपलीच नाही. नंतर तिच्या शेजारी सागर झोपले होते. तर अशा प्रकारे माझा ब्लॉगचा एंड होतो. Thank you for watching. Bye guys.